नक्कीच. मी सुपेकर सर, मी तुमच्याकडे पुन्हा येतो, कारण मगाशी थोडं उत्तर तुमचं राहिलं होतं. नाशिक दत्तक घेतलं होतं मुख्यमंत्र्यांनी, मात्र आता शिंदे सेनेचे मंत्री दादा भुसे असतील किंवा इतर नेते असतील किंवा शिंदे एकनाथ शिंदे देखील असतील, श्रीकांत शिंदे असतील, खूप ताकद लावली होती नाशिकमध्ये आणि आता एक्झिट पोलच्या आकड्यांमध्ये आपण बघतोय की शिंदे सेनेला मोठं यश येताना दिसतंय. खरं तर मागच्या वेळेला भाजपची सत्ता होती नाशिकमध्ये.
हो, बरोबर आहे तुम्ही म्हणता ते. भाजपच्या खालोखाल जागा मिळतील त्या शिंदेच्या शिवसेनेलाच मिळतील हे मात्र निश्चित आहे. याचं कारण असं की ज्या पद्धतीनं त्यांनी गेले एक वर्षभर बेरीज वजाबाकीचं गणित केलेलं होतं, विशेषतः ठाकरे सेना फोडून आपल्याकडं काही माजी नगरसेवकांना घेणं, त्याच्यानंतर त्या नगरसेवकांना बळ देणं आणि त्याच्यासाठी मेहनत घेणं, या सर्वांमध्ये शिवसेनेनं चांगला प्रयत्न केला आणि त्याचं चित्र हे पालिकांच्याही निवडणुकीमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसलेलं आहे. पालिकांच्या निवडणुकीमध्ये देखील भाजपच्या खालोखाल यश शिवसेनेनं शिंदेच्या मिळवलेलं आहे आणि त्याचंच प्रत्यंतर महापालिकेच्या निवडणुकीतही येताना दिसत आहे. भाजपच्या खालोखाल जे एक नंबरला जागा भाजपला मिळतील नाशिकमध्ये, त्या खालोखाल जागा या शिवसेनेलाच मिळालेल्या दिसतील, हे आजचं चित्र आहे.
सर, म्हणजे निलेश सर, मुंबई जवळचं शहर म्हणून नाशिकला खूप महत्त्व आहे, पण शिंदे सेना तिथे जर कब्जा मिळवत असेल तर ही खूप मोठी गोष्ट आहे.
अगदी नाही, अत्यंत वाईट गोष्ट आहे ठाकरेंसाठी शिंदे सेना नाशिक सारख्या शहरावर जर प्रभुत्व निर्माण करत असेल तर.
हम्म हम्म
आता मला वाटतं आपण मराठवाड्याकडे जाणून, कारण मराठवाडा पण तसा शिंदे सेनेसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि बालेकिल्ला होता.
हम्म.
मराठवाडा मुक्तीसंग्राम आणि त्यानंतर विद्यापीठ नामांतर चळवळीनंतर शिवसेनेनं तिथं खूप चांगल्या स्वरूपाचं आपलं अस्तित्व तयार केलं होतं. मात्र ते अस्तित्व संपुष्टात येत आहे अशा स्वरूपाचं चित्र आहे. आपण औरंगाबादला जाऊयात.